हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Alcohol. Alcoholचा मराठीत अर्थ मद्यार्क, मदसार, बियर, दारू, सुणव, विस्की यासारख्या पेयातील शुद्ध रंगहीन द्रव होत आहे. Alcoholला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He occasionally drinks alcohol. दुसरा वाक्य आहे, Alcohol may cause damage to your liver. तिसरा वाक्य आहे, It is illegal to sell alcohol to children. चौथा वाक्य आहे, This drink doesn't contain any alcohol. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.